पिंगुळी येथील ठाकर आदिवासी लोककलेच्या कलादालनाच्या कामाची आमदार वैभव नाईक यांनी केली पाहणी. खासदार विनायक राऊत, आमदार वैभव नाईक यांच्या माध्यमातून कलादालनासाठी पंचवीस लाख रुपये निधी आहे मंजूर. पद्मश्री परशुराम गंगावणे हे गेली पन्नास वर्षे आदिवासी ठाकर समाजाच्या पारंपरिक लोककला जतन आणि प्रसाराचे काम करत आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत असताना खासदार विनायक राऊत, आमदार वैभव नाईक यांच्या पाठपुराव्यातून पिंगुळी येथे या आदिवासी लोककलेच्या कलादालनासाठी जिल्हा नियोजन निधी दोन हजार एकवीस बावीस अंतर्गत पंचवीस लाख रुपये निधी मंजूर करून कामाचे भूमिपूजन करण्यात आले होते. मात्र त्यावेळी अधिवेशन असल्याने भूमिपूजन सोहळ्याला आमदार वैभव नाईक यांना उपस्थित राहता आले नाही. या कलादालनाचे काम आता सुरू असून आमदार वैभव नाईक यांनी बुधवारी या ठिकाणी भेट देऊन कामाची पाहणी केली. तसेच चांगल्या दर्जाचे काम करून घेण्याच्या सूचना केल्या. कलादालनासाठी लागणारा उर्वरित निधी देण्याचे आमदार वैभव नाईक यांनी यावेळी आश्वासित केले. पद्मश्री परशुराम गंगावणे यांनी अत्यंत कठीण परिस्थितीमध्ये ही आदिवासी लोककला जतन करून ठेवली आहे. ठाकर आदिवासी कला अंगण म्युझियम आणि कलादालन हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिले आदिवासी लोककला संग्रहालय आहे. या संग्रहालयात ठाकर आदिवासी समाजाच्या पारंपरिक लोककला कळसूत्री बाहुल्या, चित्रकथी, चामड्याच्या बाहुल्या, पांगुळ बैल, डोनावाद्य, गोंधळ पोतराज अशा लोककलेची मांडणी केली आहे. यापुढेही ही लोककला जिवंत राहिली पाहिजे, त्यासाठी जिल्हावासियांनी देखील सहकार्य करणे गरजेचे आहे, असे आमदार वैभव नाईक यांनी सांगितले. दरम्यान यावेळी आयोजित केलेल्या चित्रकला प्रशिक्षणातील चित्रांची पाहणी आमदार वैभव नाईक यांनी केली. याप्रसंगी पद्मश्री परशुराम गंगावणे, शिवसेना जिल्हाप्रमुख संजय पडते, उपजिल्हाप्रमुख अमरसेन सावंत, कुडाळ तालुका संघटक बबन बोबाटे, दीपक आंगणे, गुरुनाथ सडवेलकर आदी उपस्थित होते. Number one Nirdhar news, Kudal.